नमस्कार, Satark Maharashtraमध्ये आपले स्वागत. मी रेखा बेगडे.
ओंकार जाधव मित्र मंडळातर्फे शिवजयंती निमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. दिनांक अठरा फेब्रुवारी रोजी पुस्तक प्रदर्शन, शिवकालीन शस्त्र प्रदर्शन, रक्तदान शिबिर, नेत्र तपासणी शिबिरांचे आयोजन करण्यात आले होते. त्याचप्रमाणे एकोणीस फेब्रुवारी रोजी छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती अतिशय उत्साहात साजरी करण्यात आली. यामध्ये सकाळी साडेआठ वाजता विसापूर किल्ल्यावरून तळेगाव दाभाडे या ठिकाणी ज्योत आणली गेली. संध्याकाळी सहा वाजता मिरवणूक सुरू झाली. या मिरवणुकीचे मुख्य आकर्षण म्हणजे आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली होती. Sound system light, L E D screen, paper blast तसेच मुलांनी लाठीकाठी, दांडपट्टा, मल्लखांब तसेच विविध प्रात्यक्षिके यावेळेस मिरवणुकीच्या दरम्यान करण्यात आली. रात्री साडेनऊ वाजता आमदार सुनील आण्णा शेळके यांच्या हस्ते श्री छत्रपती शिवाजी महाराजांची आरती करण्यात आली. तळेगाव दाभाडे व परिसरातील नागरिकांनी या ठिकाणी मिरवणुकीत मोठ्या संख्येने सहभाग घेतला. ओंकार जाधव मित्र मंडळाचे अध्यक्ष, पदाधिकारी तसेच कार्यकर्ते यांनी कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी प्रचंड मेहनत घेतल्याचे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. अतिशय उत्तमरित्या कार्यक्रम यशस्वी पार पडला.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या संपूर्ण राज्यामध्ये आणि आपल्या मावळ तालुक्यात तळेगाव दाभाडे शहरात देखील भव्य दिव्य अशी शिवजयंतीच्या निमित्तानं मिरवणुकीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आज या भागामध्ये ज्यांच्या संकल्पनेतून, ज्यांच्या प्रयत्नातून या जयंतीचा सोहळा संपन्न होतोय असं माझा सहकारी ओंकार जाधव त्यांच्या सर्व मंडळातील सहकाऱ्यांनी भव्य दिव्य अशी मिरवणूक या ठिकाणी आयोजित करून विविध धार्मिक कार्यक्रमाचं देखील आयोजन केलंय. आणि आज या जयंतीच्या सोहळ्याच्या निमित्तानं आपण सर्वजण उपस्थित आहात. मी आपल्या सर्वांना शिवजयंतीच्या निमित्तानं मनपूर्वक शुभेच्छा व्यक्त करतो. आज छत्रपती शिवाजी महाराजांचा जयंती सोहळा राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा, उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब या सर्वांनी शिवजन्मभूमी शिवनेरी या ठिकाणी सकाळी जाऊन विविध धार्मिक कार्यक्रमाचं आयोजन करून संपन्न केलं. आणि आज आपल्या देखील भागामध्ये विविध धार्मिक कार्यक्रम आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा ऐतिहासिक असे वेगवेगळ्या खेळांचं देखील प्रात्यक्षिक करून या सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं. मी मनापासून ओंकार, तू आणि तुझ्या सर्व टीमला शुभेच्छा व्यक्त करतो. ओंकार गेले अनेक वर्ष या भागामध्ये काम करणारा माझा सहकारी, एक सामाजिक बांधिलकी जपण्याचं काम करताना आपण पाहतो. वेगवेगळ्या सणाच्या माध्यमातून, आपली असलेली संस्कृती जपण्याचं काम करतायत. गणेश उत्सव असेल, वेगवेगळे धार्मिक कार्यक्रम असतील, त्यामध्ये देखील ओंकार आणि त्याचे सगळे सहकारी हिरिरीने भाग घेतात. या भागातील सर्व युवकांना, युवतींना, वडीलधाऱ्यांना एकत्रित करण्याचं काम करतोय. मी मनापासून ओंकार तुझ्या टीमला आणि तुम्हा सर्वांना शुभेच्छा व्यक्त करतो. आज या जयंतीचा सोहळा होत असताना या भागामध्ये ओंकार तुम्हाला जी काही माझी मदत लागेल, जे काही सहकार्य लागेल, ते धार्मिक कार्यक्रमात असो किंवा सामाजिक बांधिलकी म्हणून कोणाच्या सुखादुःखात असो, ज्या ज्या ठिकाणी तुम्ही मला माझ्यावरती जी जबाबदारी द्याल ती जबाबदारी स्वीकारून तुम्हाला साथ देईल, हा देखील तुम्हाला विश्वास देतो. पुन्हा एकदा आपल्या सर्वांना शिवजयंतीच्या निमित्तानं मनपूर्वक शुभेच्छा व्यक्त करतो. दहा वाजे.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Satark Maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.